तुम्ही पण थर्टी फर्स्ट पार्टीला काय बनवायचं ह्या विचारात आहात का? तर मी तुमच्यासाठी छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. वाटण न टाकता कांदा लसूण टमाटर मध्ये बनवायची रेसिपी चिकन सुक्का. तर चला तर मग त्याचं साहित्य बघूया आपण. तुमची लाडकी सारा सारा किचन रेसिपी मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मग तुमच्यासाठी छान छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे चिकन सुक्का. इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे, गावरान चिकन आहे. मस्त तीन ते चार पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी तुम्हाला एक टीप सांगणार आहे, चिकन वॉश करताना एक चमचा मीठ टाकून ठेवायचं पंधरा ते वीस मिनिटं, मग त्याचा सगळा वसाळ जो वास असतो तो सगळा निघून जातो आणि चिकन पण एकदम असं तुम्ही बघू शकता स्वच्छ साफ होतं. आणि जेव्हा आपण दोन दिवसांनी जरी ते चिकन खाल्लं तरी त्याचा वसाळ वास जो असतो तो निघून जातो आणि खाताना त्याचा वास अजिबात येत नाही. तर इथे एक किलो चिकन घेतलेला आहे, चार ते पाच बारीक चिरलेले कांदे, दोन मोठे साईजचे टमाटर, चार ते पाच मिरच्या, गरम मसाला एव्हरेस्ट, एव्हरेस्ट चिकन मसाला, अद्रक लसूण आणि काळी मिरी वाटलेलं मसाला घेतलेला आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे आपले घरगुती मसाले. चला तर मग रेसिपी बनवूया झणझणीत असं सुक्क चिकन. आता इथे चिकन घेतलेलं आहे. चिकनला आपण अद्रक लसूण पेस्ट, मीठ, हळद लावून ठेवणार आहोत. तर इथे मी एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा लावून ठेवणार आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचे. चिकनला चांगलं आतून मसाला लागला पाहिजे आणि हे आपण पंधरा ते वीस मिनिटं आपण ह्याला ठेवणार आहोत. आता कढईमध्ये चार ते पाच पळी तेल छान असं तापलेलं आहे. तर आता आपण हा चार ते पाच मोठे साईज कांदे घेतलेले आहेत बारीक चिरलेले, ते आपण ह्या तेलामध्ये टाकणार आहोत. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता चिकन एक किलो आहे म्हणून कांदा तर लागणार, कारण की आपण वाटणाचा अजिबात याच्यामध्ये वापर करणार नाही आहोत, म्हणून कांदे जास्त टाकलेले आहेत. आणि हा मंडळी, मला तुम्हाला एक छान गुड न्यूज द्यायची आहे. मी मध्ये थोडं एक हप्ता व्हिडिओ बनवत नव्हती, कारण की मला युट्यूब चॅनलवर बघून स्टॉल लावण्याची परवानगी मिळाली होती. तर मी मस्त असा स्टॉल लावलेला, अळूवडी, कोथिंबीर वडी आणि छान असे मोदकची. तर मस्त मला छान तिथे रिस्पॉन्स मिळाला आहे. आणि तुम्ही असंच माझ्या चॅनलला आणि मला प्रेम देत जा आणि असेच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जा आणि सारा किचन रेसिपीला सबस्क्राईब करा आणि असंच छान छान व्हिडिओंना लाईक पण करा. आणि खूप खूप मनापासून धन्यवाद तुम्ही मला एवढं प्रेम दिल्याबद्दल. आता कांदा आपला छान असा परतलेला आहे, तर ह्याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे दोन ते तीन चमचे, कारण की चिकन थोडं आपलं जास्त असल्यामुळे अद्रक लसूण तर पेस्ट आलीच. इथे दोन मोठे साईजचे टमाटर घेतलेले आहेत, मस्त बारीक चिरले, ते पण आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया आणि मिक्स करून घेऊया. आता कांदा, टमाटर, अद्रक लसूणची पेस्ट छान अशी परतून झालेली आहे. तर आपल्याला आता हे मसाले टाकायचे आहेत. एक चमचा घाटी मसाला, एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड, एव्हरेस्ट लाल तिखा एक चमचा, घरगुती गरम मसाला अर्धा चमचा, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, एव्हरेस्ट मटन मसा चिकन मसाला, एव्हरेस्ट गरम मसाला. आता हे सगळे मसाले आपल्याला टाकायचा आहे. मीठ मी आधी चिकनला लावून ठेवलेला आहे म्हणून चवीनुसार टाकणार आहे, तुम्ही पण तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आणि हे सगळं आता आपल्याला मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त मसाले, कांदा, लसूण, टमाटर आणि आपले घरगुती मसाले पण छान असे भाजून झालेले आहे आणि मसाल्यांनी तेल पण सोडलेलं आहे. मसाला चांगला परतायचा पंधरा ते वीस मिनिटं छान, तर आपल्या रश्श्याला, सुक्या चिकनला तरी पण छान सुटते. तर तुम्ही बघू शकता इथे छान असं तेल सोडलेलं आहे मसाल्यांनी. आता आपला मसाला तयार झालेला आहे, इथे तुम्ही बघा परतला आहे चांगला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे चिकन अद्रक लसूण पेस्ट लावून ठेवलेलं आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. छान असं सगळं परतून घ्यायचंय. मसाला चांगला चिकनला लागला पाहिजे हा. तर तुम्ही बघू शकता किती छान असं चमचमीत आणि झणझणीत चिकन दिसतंय. आता ह्याला शिजल्यावर तर अजून छान याची चव लागणार आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे आपलं सुक्कं चिकन. तर आता ह्याच्यामध्ये मी पाणी वगैरे काहीच टाकणार नाहीये, ह्याला पाच मिनिटं वाफेसाठी ठेवणार आहे. पाच मिनिटं आपले झालेले आहेत. आहा, तुम्ही बघू शकता मी पाणी थोडं पण नव्हतं टाकलेलं, तर चिकननी पाणी सोडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त अशी तरी सुद्धा आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हा मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस टाकणार आहे, तुम्ही बघू शकता.
आणि या चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण मी टाकणार आहे वरून. आधी टाकल्या असत्या तर त्या एकदम शिजून निघाळ झाल्या असत्या, म्हणून मी वरून टाकणार आहे. आणि आता परत बारीक गॅसवर मी पाच मिनिटं शिजायला चिकन ठेवणार आहे, कारण की हे थोडं गावठी चिकन आहे तर त्याला थोडासा वेळ लागतो शिजायला. तर चला मग बघूया पाच मिनिटाने चिकन काय म्हणतंय ते. चला तर मग मंडळी बघूया चिकन सुक्का आपलं शिजलंय की नाही. आहा, मस्त तोंडाला पाणी आणि चिकनला मस्त तरी सुटलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान झणझणीत आणि चमचमीत आपलं चिकन सुक्का तयार झालेला आहे. आणि वाटण न घालता तुम्ही बघू शकता. तर तुम्ही पण असं चिकन सुक्का बनवा थर्टी फर्स्टला आणि मस्त स्वा-, स्वाद घ्या चिकन सुक्याचा. तर चला तर मग बघूया आता आपलं चिकन शिजलंय का. तर आता इथे मस्त तरी सुटलेली आहे चिकनला. मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते चिकन आपलं शिजलंय की नाही. आहा, मस्तच. तुम्ही बघू शकता मी इथे एक पीस घेतलेला आहे आणि हे बघा मस्त असं चिकन आपलं छान शिजलेलं आहे. आहे की नाही झटकीपट होणारी रेसिपी गावरान पद्धतीचं आणि मस्त गावठी चिकन आहे हे. तर आता आपण छान असं ह्याला पाव बरोबर पण खाऊ शकतो. भाकरी बनवायचा कंटाळा आला असेल, आता भरपूर पाहुणे आलेत आणि आता भाकरी कधी बनवणार, तर पाव पण तुम्ही आणू शकता आणि त्याच्याबरोबर पण खाऊ शकता. चपाती, भाकरी, भाताबरोबर पण हे सुकं चिकन खूप छान लागतं. अशा माझ्या पद्धतीने जर तुम्ही बनवाल तर चिकनची रेसिपी खूप छान होणार आहे आणि थर्टी फर्स्टची पार्टी तुमची मस्त जमदार आणि जोरदार होणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सारा किचन रेसिपीला सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट्स करा. मग बघा मस्त तरी सुटलेली आहे चिकनला. घरचे खा आणि मस्त राहा. आहे की नाही छान छान रेसिपी. हे बघा आपलं आता चिकन इथे छान असं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. झटकीपट सुकं चिकन आपलं तयार झालेलं आहे. मग तुम्हाला थर्टी फर्स्टच्या पार्टीला हे चिकन खूप छान रेसिपी आहे. तर ही रेसिपी बघण्यासाठी सारा किचन रेसिपीला व्हिजिट करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि अशाच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट्स करा. आणि तुम्हाला कशी वाटली सुका चिकन रेसिपी मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीमध्ये. Bye bye.